नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Dhananjay Mhamane आणि आज पुन्हा एकदा नवा कोरा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझा आधीचा व्हिडिओ होता स्वामींच्या पाऊलखुणा मंगळवेढमधील आणि आज मी आलेलो आहे मोहोळ या ठिकाणी. मोहोळ या ठिकाणी स्वामींचे वास्तव्य कुठे होते, किती वर्ष होते, त्यांचं वास्तव्य कुठे कुठे होतं, हा सर्व भाग मी या व्हिडिओमध्ये घेणार आहे. मी आत्ता उभा आहे मोहोळमधील ब्राह्मण गल्ली या ठिकाणी. पुरातन राम मंदिर आहे, त्या ठिकाणी मी आलेलो आहे. त्या ठिकाणी एक गुहा आहे, त्या गुहेमध्ये स्वामी समर्थ महाराज ध्यानासाठी बसत होते, एकांतामध्ये बसत होते. ती जागाही येथे आहे आणि राम मंदिर आहे. ह्या सर्वच गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण पाहूया.
तर मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला मी सांगतो की या पुरातन राम मंदिर जे आहे, म्हणजे स्वामी समर्थांचं वास्तव्य ज्या राम मंदिरामध्ये होतं त्या मंदिराकडे जाण्याचा जो मार्ग आहे ती तुम्हाला मी सांगतो कसा आहे तो. तर हा पंढरपूरकडून आलेला मार्ग आहे. हा मोहोळमधलं बस स्टँड आहे, बस स्थानक आहे. तर बस स्थानकाच्या बाहेरच तुम्हाला एक हायवे दिसेल, तो सोलापूर मुंबई असा हा हायवे आहे. तर या हायवेच्या खालूनच तुम्हाला मोहोळ जे गाव आहे त्या गावामध्ये प्रवेश करणारा हा मार्ग आहे. तर तुम्ही त्या ब्रिज खालून आल्यानंतर प्रथम जो चौक लागतो तो छत्रपती शिवाजी महाराजांचा हा चौक तुम्हाला तिथे लागेल. तिथून तुम्ही सरळ जायचं आहे, सरळ एकदम, आणि आदर्श चौक असं विचारायचं आहे. त्या आदर्श चौकामधनं तुम्हाला पुन्हा डावीकडे जायचं आहे. तर या ठिकाणी ही आदर्श चौक अशी पाटी लिहिलेली आहे. तर तुम्ही या इथं ब्राह्मण गल्ली असं विचारू शकता. ह्या ब्राह्मण गल्लीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे पुरातन राम मंदिर आहे ते तुम्हाला मिळेल. तर हे मोहोळ जे आहे हे सोलापूर जिल्ह्यातलं, सोलापूरपासून अगदी जवळ असलेलं हे गाव आहे मोहोळ. ह्या मोहोळमध्ये तुम्ही जाऊन ह्या राम मंदिरातील स्वामींचे वास्तव्य तुम्ही अनुभवू शकता.
माझं नाव आहे दिलीप दिगंबर देशपांडे. माझं लहानपणापासून वास्तव्य श्री राम मंदिरात होते. राम मंदिर साधारणपणे 150 ते 200 वर्षापूर्वीपासूनचे, म्हणजे स्वामी समर्थाच्या काळातील ते राम मंदिर होते. त्या पूर्वीचं राम मंदिर म्हणजे फक्त <clears throat> लाकडी आणि मातीचं पूर्णपणे इमला असायचा आणि सारखं माती वगैरे पडायची, म्हणून आम्ही गेल्या 1900 साधारणपणे 72-73 साली पुण्याचे माझे चुलत भाऊ डॉक्टर प्रभाकर देशपांडे यांनी त्या राम मंदिराच्या मूर्ती आणून बसवल्या. नंतर त्या मूर्ती पुन्हा मूर्ती झाल्या, परंतु राम मंदिर जुनच होतं. मूर्ती फक्त तयार झाल्या नवीन. जुन्या राम मूर्ती ह्या साधारणपणे 2.5 फुटाच्या होत्या, संगमरवरी दगडाच्या होत्या. त्यानंतर त्या राम मंदिरामध्ये गेल्या साधारणपणे 1997 साली नवीन पुन्हा वास्तू तयार केली, नवीन मूर्ती प्रतिष्ठापना केली. त्यानंतर या मंदिराचं वैशिष्ट्य असं की माझे वडील सांगायचे, अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे बसायचे आणि राम मंदिरात पूर्वी जुना एक कट्टा होता, त्या कट्ट्यावर तिथे बसून त्यांनी धार्मिक चर्चा असायच्या. आणि त्या स्वामी समर्थ महाराज आपल्या राम मंदिराच्या खाली एक गुहा आहे, म्हणजे साधारणपणे त्या गुहेत बसत होते. ते आता अंबार आम्ही बुजवलंय त्या बसायच्या. त्याच्या शेजारी एक वड्यात कपार होती, त्या कपारीमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज बसायचे आणि त्यांनी अनेक लीला केल्या स्वामी समर्थांनी. त्यांनी इथले एक प्रख्यात आपले नागनाथ भक्त होते गवई स्वामी, त्या गवई स्वामी आणि त्यांनी त्यांची आध्यात्मिक चर्चा असायची आणि ती आध्यात्मिक चर्चा वर अशा हवेत असायची, म्हणजे दोघंही त्यांनी हवेत मांडी घालून बसायचे आणि तिथे चर्चा व्हायची. अशा तऱ्हेचा स्वामी समर्थ मंदिराचा वास असायचा. आमचे वडील सांगायचे की त्यांनी आपल्याला पादुका दिलेल्या आहेत, पण पादुका काय त्या शेवटपर्यंत आम्हाला सापडलेल्या नाहीत. स्वामी समर्थाचं वास्तव्य असणारे राम मंदिर आज दिमाखाने उभा राहिलेले आहे. अशा तऱ्हे.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझे नाव ऋषिकेश दत्तात्रय कुलकर्णी. हे एक जुने श्रीराम मंदिर, ब्राह्मण गल्ली मोहोळ या ठिकाणी श्री स्वामी समर्थांचं मोहोळमध्ये 5-6 ठिकाणी जे वास्तव्य होतं त्यापैकी हे महत्वाचं ठिकाण. या ठिकाणी स्वामी समर्थ दिवसभर गावात पूर्ण संचार झाल्यानंतर रात्री इथं मुक्कामी स्वामी समर्थ असायचे. इथल्या खालच्या बाजूला तळघर आहे, त्या स्वामी समर्थ ध्यानस्थ असायचे आणि दिवसभर इथे असा एक कट्टा होता, त्या कट्ट्याच्या ठिकाणी स्वामी समर्थ बसलेले असायचे. या ठिकाणी आम्हाला जसं अगोदर आजी आजोबांनी वाडवडिलांनी जे आम्हाला सांगितले त्या माहितीनुसार ते तळघर इतकं पवित्र आहे की तिथं कोणी आत जाऊ नका वगैरे असं आम्हाला सांगितलं जायचं. ज्या ठिकाणी स्वामी समर्थ बसण्याचा जो कट्टा होता तो इथं असल्यामुळे मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर तीच ही जागा असल्यामुळे स्वामी समर्थांची मूर्ती इथं आम्ही स्थापन केलेली आहे. काळ्या रंगाचा कडाप्पा झाकलेला दिसतोय. तिथून खाली स्वामी समर्थांचं ध्यान करताना बसण्याचं ठिकाण जे होतं ते तळघर, तिथून आत आत जाण्याचा छोटासा मार्ग आहे. तो काही प्रमाणात काही वर्षांनी दुर्लक्षित झाल्यामुळे आणि अगोदर उघडला गेला होता, पण आता तो उघडलेला नाहीये, बंद आहे. पण आम्हाला असंच सांगितलं जातं की तिथं स्वामी समर्थ आतमध्ये ध्यानस्थ असायचे. आतल्या बाजूला पूर्ण ओवऱ्या बसण्याचं ठिकाण, एक दगडी अशा प्रकारचं सिंहासन, रथ अशा बऱ्याच गोष्टी तिथं आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला कसे वाटले हे पुरातन राम मंदिर? खूपच छान आहे ना? तर तुम्ही सोलापूरला किंवा मोहोळच्या आजूबाजूला जरी आला तरी या स्थानाला अवश्य भेट द्या आणि स्वामींचे अस्तित्व येथे आजही जाणवते याचा अनुभव तुम्ही घ्या. श्री स्वामी समर्थ, jay jay swami samarth. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.